नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
वर्धाच्या सिंदी रेल्वे येथील मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्कचं उद्घाटन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते होत आहे. या उद्घाटनासाठी केंद्रीय मंत्री वर्धाच्या सिंदी रेल्वे येथील लॉजिस्टिक पार्क परिसरात दाखल झाले आहे. सडक परिवहन आणि राज्यमार्ग मंत्रालय यांच्या वतीनं हे आयोजन करण्यात आलं आहे. तत्पूर्वी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते रेल्वे इंजिनाला हिरवी झेंडी दाखवून रेल्वे परिचालन परीक्षण करण्यात आलं आहे. मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्कसाठी उभारण्यात आलेल्या रेल्वे लाईन आणि यासाठी असलेल्या इंजिनला हिरवी झेंडी दाखवण्यात आलेली आहे. या दरम्यान खासदार रामदास तडस देखील उपस्थित होते. रेल्वे परिचालन परीक्षण यावेळी करण्यात आलेलं आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.